महाराष्ट्राचं राजकारण बघता पक्ष बदलणं हे काही नवीन राहिलं नाही. जिकडे वारा फिरेल तिकडे आजकाल सगळे जाऊ लागलेत. पण या फुटाफुटीच्या राजकारणात सुद्धा भाजपचे एक असे नेते आहेत जे अनेक वर्ष झाली आपल्या पक्षाच्या बाजूने ठाम उभे आहेत. अगदी एकोणीसशेच्या दशकात त्यांनी ज्या पक्षात प्रवेश केला आजही ते तिथेच आहेत. अनेक लोकांचे घोटाळे ज्यांनी आजवर उघडकीस आणले आहेत आणि सध्या एका पत्राने ते बऱ्याच चर्चेत आहेत, अर्थातच किरीट सोमय्या. त्यांच्या या पत्रात त्यांनी आपल्याच पक्षातून दिलेल्या एका जबाबदारीला नाकारलं आहे. आता कोणती होती ती जबाबदारी आणि काय आहे त्या पत्रात जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आता किरीट सोमय्या यांना निष्ठावान नेते म्हणण्याचं कारण म्हणजे त्यांनी विद्यार्थी कार्यकर्ते म्हणून एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये जयप्रकाश नारायण यांच्या बिहार चळवळीत भाग घेतला. जेव्हा देशात राष्ट्रीय आणीबाणी स्थिती जाहीर झाली त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि आजही ते भाजप नेते आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सोमय्या यांनी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लढवली आणि मुलुंड विधानसभेतून निवडून आले, जिथे ते त्रेचाळीस हजार पाचशे सत्तावीस मतांच्या फरकाने विजयी झाले होते. एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत सोमय्या यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे विद्यमान गुरुदास कामत यांचा सात हजार दोनशे शहात्तर मतांच्या फरकाने पराभव केला. संसदपटू म्हणून त्यांनी लोकसभेतील त्यांच्या कार्यकाळात संसदेत जास्तीत जास्त याचिका सादर केल्या होत्या, म्हणजेच अकरा याचिका, ज्या लोकसभेच्या इतिहासात कोणत्याही खासदाराने सादर केलेल्या सर्वाधिक याचिका होत्या. भारतीय संसद ते त्या घराचे सक्रिय सदस्य होते, जिथे त्यांनी त्यांच्या कार्यकाळात अनेक मुद्द्यांवर एकूण आठशे बत्तीस प्रश्न उपस्थित केले होते. अर्थातच आता त्यांनी जे पत्र लिहिलंय त्यावरून सध्या ते भाजपवर नाराज आहेत का अशी शक्यता व्यक्त होत आहे. आता हे पत्र त्यांनी नक्की का आणि कोणाला लिहिलंय, तर भाजप नेते माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाच्या व्यवस्थापन समितीची घोषणा केली. ही घोषणा करून बारा तास होत नाही तोच त्यावर किरीट सोमय्या यांनी त्यांचं मत नोंदवलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीची व्यवस्थापन समिती स्थापन करण्यात आल्याची माहिती माजी केंद्रीय राज्यमंत्री तथा या समितीचे अध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. या समितीत निवडणूक संपर्क प्रमुख म्हणून माजी खासदार किरीट सोमय्या यांची नियुक्ती करण्यात आली, परंतु या नियुक्तीबद्दल किरीट सोमय्या यांनी नाराजी व्यक्त केली आहे. हे पद न स्वीकारण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. तशा पद्धतीचं पत्र सुद्धा त्यांनी राज्य नेतृत्वाला लिहिलं आहे. यांना परिषद सोडण्याचे निर्देश आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपा एक नंबरचा पक्ष राहण्यासाठी आणि राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आणण्यासाठी तयारीला लागलं आहे. यासाठी निवडणूक व्यवस्थापन समिती गठीत करण्यात आली. या समितीत भाजप नेते किरीट सोमय्या यांची महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक आयोग संपर्क प्रमुख म्हणून नेमणूक करण्यात आली. पण या नेमणुकीबद्दल किरीट सोमय्या यांनी नाराजी व्यक्त केली. भाजपाचे वरिष्ठ नेते रावसाहेब दानवेंनी त्यांना न विचारता त्यांची नियुक्ती जाहीर केल्यानं किरीट सोमय्या यांनी हे पद न स्वीकारण्याचा निर्णय घेतला.
सोमय्या यांनी याकरता पक्षाच्या राज्य नेतृत्वाला खरमरीत असं पत्र लिहिलं असून या पत्रात त्यांनी बऱ्याच गोष्टी स्पष्ट केल्या आहेत. पत्रात किरीट सोमय्या यांनी अठरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी ब्ल्यू सी हॉटेल वरळी येथे झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेतील प्रसंगाचा देखील उल्लेख केला, जिथं उद्धव ठाकरे यांच्या आग्रहामुळे भाजपच्या नेत्यांनी किरीट सोमय्या यांना पत्रकार परिषद सोडण्याचे निर्देश दिले. तेव्हापासूनच किरीट सोमय्या यांनी भाजपामध्ये एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करण्याचं ठरवलं. किरीट सोमय्या यांनी या लिहिलेल्या पत्रात नमूद केलं आहे की गेल्या साडेपाच वर्षात त्यांनी एक सामान्य सदस्य म्हणून भारतीय जनता पक्षात निष्ठेनं कार्य केलं आहे. त्यांनी ठाकरे सरकारच्या भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं उघडकीस आणली असून या काळात त्यांच्यावर तीन वेळा जीवघेणे हल्ले देखील झाले होते. तरीही त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडली आणि पक्षाशी एकनिष्ठा राखली. यासोबतच किरीट सोमय्या यांनी पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाला विनंती केली आहे की अशा प्रकारची अपमानास्पद वागणूक पुन्हा त्यांना देऊ नये. निवडणूक आयोग संपर्क प्रमुख या पदासाठी इतर दुसऱ्या कोणाची तरी नियुक्ती करावी. किरीट सोमय्या यांच्या या आक्रमक निर्णयामुळे भाजपामध्ये काहीशी तणावाची स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र किरीट सोमय्या यांनी स्पष्ट केलं की ते पक्षाच्या कार्यात योगदान देत राहतील, पण निवडणूक आयोग संपर्क प्रमुख हे पद ते स्वीकारणार नाहीत. आता असं करण्याचं नक्की कारण काय आहे? कारण पक्षाने कोणती जबाबदारी आणि पद दिलं तर ते हसून स्वीकारणारे नेते आपण पाहिले आहेत. आता किरीट सोमय्या यांनी हे पद नाकारण्याचं कारण म्हणजे त्यांची पक्षाबाबत असणारी नाराजगी. आता ही नाराजगी असण्याचं नक्की कारण काय? तर भाजपच्या भ्रष्टाचार विरोधी घोटाळा उघडकीस समितीचे राष्ट्रीय निमंत्रक म्हणून सोमय्या यांनी सत्ताधारी युपीए सरकार आणि त्यांच्या मित्र पक्षांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध राष्ट्रव्यापी मोहीम चालवली, जिथे त्यांनी सोळा राज्य आणि शंभर जिल्ह्यातून अनेक घोटाळे उघडकीस आणले. सोमय्या यांनी उघड केलेल्या काही घोटाळ्यांमध्ये एन एस ई एल प्रकरण, कोळसा खाण घोटाळा, महाराष्ट्र सदन घोटाळा, आदर्श घोटाळा, गहू घोटाळा, डीमॅट घोटाळा आणि महाराष्ट्र सिंचन घोटाळा यांचा समावेश आहे. आता किरीट सोमय्या यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर अनेक आरोप केले होते. त्यांनी उद्धव ठाकरेंचा उल्लेख मातोश्रीवरील माफिया असाही केला होता. यानंतर भाजप शिवसेना पुन्हा एकत्र येणार नाही असं चित्र दिसत असताना अमित शहा यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि जागेची गणितं त्यांनी वरळीमधल्या ब्ल्यू सी हॉटेलमध्ये पत्रकार परिषद भरून सांगितली. पण तिथेच उद्धव ठाकरे यांच्यावर किरीट सोमय्या यांनी आरोप केले होते आणि त्यामुळेच त्यांना तिथून जवळजवळ हकलून लावण्यात आलं. त्यासोबतच किरीट सोमय्या हे भाजपचे जुने जाणकार नेते आहेत. त्यांनी निवडणुका सुद्धा जिंकल्या आहेत. त्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना निवडणुकीचं तिकीट दिलं जाईल असं त्यांच्यासोबत सगळ्यांनाच वाटत होतं. मात्र ठाकरेंच्या आणि त्यांच्या वादामुळे त्यांना तिकीट मिळालं नाही.
कारण त्यांच्या मतदारसंघात ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी ते किरीट सोमय्या यांची कामं करणार नाहीत असं जाहीर केलं आणि त्यानंतर त्यांना यावर्षी सुद्धा निवडणुकीचं तिकीट मिळालं नाही. त्यामुळे भाजपने सत्तेच्या मोहापायी निष्ठावंत असणाऱ्या किरीट सोमय्या यांच्यावर अन्याय केला आहे का? आणि अन्याय केल्याची भावना किरीट सोमय्या यांच्या मनात सुद्धा निर्माण झाली असेल, त्यामुळेच त्यांनी निवडणूक आयोग संपर्क प्रमुख हे पद नाकारलं आणि आपण एक सामान्य सदस्य म्हणून कार्यरत राहणार असल्याचं त्यांनी घोषित केलंय. मात्र आता सोमय्या यांच्या या लेटर बॉम्बमुळे भाजपात खळबळ उडाली आहे. किरीट सोमय्या यांनी स्पष्टपणे आक्रमक भूमिका घेतल्यामुळे भाजपचे नेते त्यांची कशा पद्धतीने मनधरणी करतात याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. भाजपने खरंच किरीट सोमय्या यांच्यावर अन्याय केला आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.